शालिनं चिच्चिति व्याप्तं च दिव्याकृतिं जीवेश अक्षरमुक्तकोटिसुखदं नैकावताराधिपं ज्ञेयं पुरुषोत्तमं मुनिवरे वेदादिकीर्त्या विभुं तं मूलाक्षुप्तमेव सहजानन्दं च वंदे सदा. आज आपण सर्वजण अगस्ती कारखान्याचा बत्तीसावा बॉयलर प्रदीपन दिन च्या निमित्तानं उपस्थित आहात. या कारखान्याचे चेअरमन आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सीतारामजी पाटील गायकर साहेब, तसेच या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे सर्व खातेप्रमुख आणि कारखान्याचे कर्मचारी वर्ग, ऊस उत्पादक आणि या कारखान्यावर प्रेम असणारे, सदिच्छा असणारे सर्व उपस्थित, मीडिया सेंटर जे आपल्या प्रचाराचं काम करतात, कारखान्याच्या आमदार साहेबांनी प्रथम सांगितलं का बुवा तुम्ही प्रार्थना करा. साहेब, कर्मचारी किंवा संचालक कदाचित विसरत असतील, पण मी आजच नाही, जसं मला वाटतं प्रकाशराव मालुंकर चेअरमन असल्यापासून मी बॉयलर प्रतिपनला येतो आहे. एकही दिवस असा नाही मी प्रवासात असो अगर इथं असो, हा कारखाना चांगल्या रीतीने चालावं हे अगस्ती महाराजांच्या चरणी आणि माझ्या गुरुचरणी दररोज प्रार्थना करत असतो. म्हणजे माझा स्वभाव नाही तो चमकोगिरी करण्याचा, का मी काय करतो मी काय करतो ते सांगण्याचा, कारण कारखाना नसणाऱ्याची प आपल्या तालुक्याची परिस्थिती, त्यावेळेची शेतकऱ्यांची परिस्थिती हे आपण सर्वजण मी डोळ्यांनी पाहिले, आपण सर्वांनी पाहिले, काही तरुण पिढी असेल त्यांनी अल्पवयात पण पाहिलेलं आहे. कारखान्याची कामधेनू ही जर व्यवस्थित राहिली आणि ते व्यवस्थित चालली तरच आपल्या तालुक्याचं भविष्य आहे. आपल्या रूपानं सरकारी दरबारी शासनाचे प्रतिनिधी म्हणून आणि कारखान्याचे पण आपण प्रतिनिधी म्हणून हे जे सहकार्य करताय त्याच्याबद्दल आपणाला प्रथमतः धन्यवाद देतो. परबतरावने सांगितलं की आम्ही सर्व संचालक मंडळ गावोगावी जाऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी समजावून घेऊन ऊसवाढीसाठी आपण प्रयत्न करतोय. खरं म्हणजे शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा त्या दधीची ऋषीसारखा त्याग आहे. दधीची ऋषींनी जशी आपली हाडं लढण्यासाठी दिली होती हाडं काढून, तसं शेतकऱ्यांनी गायकर साहेबांनी उल्लेख केला का कमी भावामध्ये सुद्धा आपला शेतकरी हा आपल्याच कारखान्याला ऊस घालतो, कारण त्या कारखान्याचा असणारा विश्वास आणि असणारी आपली पारदर्शकता. तसंच कर्मचारी वर्ग सहा सहा महिने पगाराचा त्याग करून आपल्या प्रपंचामध्ये सगळं करून हे कामधेनू जतन करण्याचं काम करतायत. आणि ह्या कामधेनू जतन करण्यासाठी आपणा सर्व उत्पादकांचं जे सहकार्य मिळते कारखान्याला, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. कारखान्याला पण प्रचंड ऊर्जा मिळो. आपलं संचालक मंडळ आहे, अतिशय तन्मनाने अतिशय अडचणीच्या काळामध्ये करतो. पण खरं म्हणजे अडचणी काळामध्ये जे कारखाना चालवण्याचं, कारखानाच नाही कुठलीही संस्था चालवण्याचं जे प्रतीक कौशल्य आहे त्याच्या सध्या गायकर साहेबांविषयी मला बोलायला शब्द नाही, पण त्याच्यामध्ये अतिशय त्यांचं कौशल्यपणा लागते. वास्तविक पाहता आपली प्रकृती अतिशय अस्थिर असतानासुद्धा आपण या कारखान्यासाठी वेळात वेळ काढून संचालक मंडळाला मार्गदर्शन करताय. आपल्या शब्दावर लोकांचा विश्वास आहे, संचालक मंडळावर विश्वास आहे आणि कामगारसुद्धा आपल्यावर विश्वास ठेवतात. प्रथम कामगारांना प्रथमतः धन्यवाद देतो आणि आपला सर्व संचालक मंडळाला अगस्त्य महाराजांनी प्रार्थना करतो की या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपण लवकरात लवकर आपला कारखाना चांगल्या अवस्थेत प्राप्त करू. आणि जे कोणी आता समजा शब्द आहे, लोकशाही आहे, कोणाला काय बोलायचं कोणाला काय बोलायचं, पण प्रत्येकाचं एकमत असलं पाहिजे का हा कारखाना चालला पाहिजे, हा कारखाना हा अतिशय चांगल्या अवस्थेत चालावा असं अगस्त्य महाराजांना सगळ्यांनी प्रार्थना करावी. मी माझ्या गुरुचरणी प्रार्थना करतो आणि मला बोलावलं याच्याबद्दल आपणाला धन्यवाद देतो आणि कारखान्याची आपल्या उचित चांगल्या पद्धतीने पार पडो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.
अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा बत्तास बत्तीसावी अग्निपातन शुभारंभ व खरीप हंगाम शुभारंभाचे अध्यक्षस्थान सहकार मंत्री आपल्या कारखान्याचे चेअरमन माननीय सीताराम पाटील गायकर साहेब यांनी स्वीकारावं अशी मी उपस्थित सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
धन्यवाद साहेब. या सूचनेला अनुमोदन देत आहेत सन्माननीय विद्यमान संचालक विकासराव शेटे साहेब.
आत्ताच आमचे सहकारी संचालक माननीय प्रदीपराव हासे साहेब यांनी जी काही अध्यक्षपदाची सूचना मांडली त्या सूचनेला मी सर्व संचालक मंडळ आणि सभासद कामगारांच्या वतीनं अनुमोदन देतो.
धन्यवाद साहेब. आपल्या अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे
सन्माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं नुकतंच निधन झालेले, त्यांचा श्रद्धांजलीचा ठराव मी या ठिकाणी मांडतो. त्याबरोबर आपल्या कारखान्याच्या सभासद व आमच्या माजी संचालक आमच्या आजी मंदाताई जिजी यांचंही निधन झालेले. तरी मी एक दोन मिनटं आपल्याला विनंती करतो की एक मिनटं आपण जागेवर उभं राहून यांना श्रद्धांजली अर्पण करू.
कारखान्याच्या
पाटीलबा सावंत साहेबांना विनंती, कृपया आपण.
बत्तीसाव्या बॉयलर प्रदीपन समारंभानिमित्तानं आणि पंचवीस सव्वीस सालाच्या गळीत हंगामाच्या मुळीच्या कार्यक्रमाच्या प्रमुख समारंभाप्रसंगी उपस्थित असलेले या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरण लहामटे साहेब, या ठिकाणी या कारखान्याचे विद्यमान चेअरमन, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन आदरणीय सीताराम पाटील गायकर, उपस्थित असलेले आपलं ज्यांच्यावर सर्व श्रद्धास्थान आहे ते योगी केशव बाबा, अगस्ती कारखान्याचे माजी चेअरमन प्रकाशराव मालुंजकर, उपस्थित असलेले अगस्ती कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आदरणीय गुलाबराव शेवाळे, या ठिकाणी तालुक्यातील सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले उपस्थित असलेले भानुदास तिकांडे साहेब, त्यांचे सहकारी उपाध्यक्ष रोहिदास भोर, या ठिकाणी सर्वच उपस्थित असलेले शेतकरी बांधव, वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख, शेतकरी सोसायटीचे चेअरमन, तालुक्यातून आलेले सर्व गावचे सरपंच, सर्व असलेले उपस्थित प्रतिनिधी, कामगार, मीडियाचे सर्व मीडियाचे प्रमुख आणि उपस्थित बंधू भगिनींनो, हा बत्तीसावा बॉयलर प्रदीपन समारंभ आज आपण साजरा केलेला आहे. त्याबरोबर आपण मुळी टाकण्याचा सुद्धा पंचवीस सव्वीस गणिताचा कार्यक्रम सुद्धा आपण या ठिकाणी एकत्र घेतलेला आहे. मित्रांनो, हे वर्ष तसं ऊस मिळवण्याच्या दृष्टीनं अत्यंत कठीण आहे, कारण गेली दोन चार वर्षामध्ये पाऊस चांगला झालेला आहे, परंतु ऊसाचं क्षेत्र मात्र कमी होत चाललेलं आहे. गेल्या तीन वर्षात जर पाहिलं तर तीन लाख हा होता पहिला, त्याच्यात वर्षी चार लाख होता, बावीसला तो तीन लाख झाला, तेवीसला अडीच लाखावर आला आणि मागच्या वर्षी दोन लाखावर आला. आणि मित्रांनो, ह्या वर्षी तर पावणे दोन लाखावर आले. साखर कारखानदारी ही काय नुसती कारखानदारी उभी केली आणि कच्चा माल जर नसला तर कठीण परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. मागच्या वर्षी आपण तीन साठचं गणित गेलं आणि कार्यक्षेत्रातला दोन लाख घेऊन आपण बाहेरून बाकीचा ऊस आणलेला आहे. ह्या वर्षी आमच्या संचालक बोर्डाने उत्तम प्रकारचं ऊसवाढीचं नियोजन केलेलं आहे. लोकांच्या ज्या समस्या आहे, ज्या अडचणी आहे, त्या प्रत्येक गावामध्ये जाणून घेतलेल्या आहे. आम्ही संचालक बोर्ड प्रत्येक गावात गेलो, शेतकऱ्यांना भेटलो, ऊस विकास वाढीचा मेळावा घेतला, लोकांना त्याच्यातून बोलायची संधी दिली आणि ज्या ज्या गावामध्ये आम्हाला अडचणी वाटल्या त्याचं निराकरण करायचं आम्ही सगळं संचालक बोर्डाने निर्णय घेतलेला आहे. कारण ऊस वाढला तर ह्या कारखान्याला भवितव्य राहणार आहे. इथून मागचा कार्यकाळ पाहिला आपण का दोन हजार एकवीसला फक्त साडेचार लाख टन ऊस उभा राहिला, त्याच्या अगोदर सुद्धा अडीच तीन लाखाच्या पुढं ऊस गेलेला नाही. आणि म्हणून निळवंड्याचे दोन्ही बाजूने कॅनॉल झालेले, मुळामध्ये मुळा मुळा खोल व्हॅलीमध्ये तिकडं सुद्धा आपले केटीवर धरणं एम आय झालेले, आढळा परिसरात सुद्धा पाण्याची कमतरता दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये ऊस वाढवणं हे सगळ्यांचं काम आहे. आपण जर ऊस वाढवला नाही तर आपण बाकीच्या कारखान्यांची बराबरी करू शकत नाही, असा हा सरळ अर्थ त्याच्यातून निघतो. आणि म्हणून साडेतीन लाख टन ऊस हा सरासरी ह्या तालुक्यातला उभा राहिला पाहिजे. साडेतीन लाख टन ऊस उभा राहिला तर मला वाटतं आपल्याला भवितव्य चांगलं राहणार आहे. बाहेरून थोडाफार ऊस आणता येईल, परंतु बाहेरून जो ऊस आणतो आपण त्याला एका टनाला आपल्याला सातशे साडेसातशे आठशे रुपये खर्च बसतो. हा खर्च जर आपण कमी केला तो इथल्या शेतकऱ्यांना आपण ते पैसे देऊ शकतो. ऊस वाढला तर ते पैसेसुद्धा आपण इथे देऊ शकतो आणि शेजारच्या किंवा बरोबरचे जे काही बाकीचे कारखाने आहेत त्याची आपण बराबरी करू शकतो. आणि म्हणून ही जी जबाबदारी आहे ही सभासदांची आहे, कामगारांची आहे, शेतकऱ्यांची आहे आणि संचालक मंडळांची सुद्धा आहे. आणि म्हणून आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या वर्षी तीन लाखाच्या पुढं या कार्यक्षेत्रात ऊस जावं म्हणून आम्ही प्रयत्न केलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही प्रोत्साहनपर योजना चालू केलेली आहे. ह्या वर्षी बेनं पोच करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्याच्या बांधावर बेनं क पोच करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि कर्मचाऱ्यांना, शेतकी कर्मचाऱ्यांना प्रत्येक गावात आम्ही प्रत्येक शेतकऱ्याकडे जाऊन सर्वे केलेला आहे का कोणाला ऊस लावायचा आहे, तुम्हाला शेती किती आहे, तुम्ही किती ऊस लावणार आहे, याचं सर्व अर्थानं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्या पद्धतीनं परत त्याला खताचं हे असावं म्हणून आम्ही मळीपासून कंपोस्ट खत खताची निर्मिती केलेली आहे. दहा गोणे आम्ही अनुदानावर देतो आणि दहा गोणे विकत देतो, अल्प दरात देतो त्या. आणि म्हणून त्यासुद्धा जे काही शेतकऱ्यांनी आम्ही दौरे केले त्याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं का आम्ही एखाद्या दहा गोणीसाठी इथे येऊ शकत नाही, तर तुम्ही आम्हाला ते पोच केले पाहिजे, दोन पैसे जादा लागले तरी चालतील. आणि म्हणून आम्ही संचालक बोर्डाने सुद्धा तो निर्णय घेतलेला आहे का शेतकऱ्याच्या बांधावर त्याच्या घरी जाऊन हे जे कंपोस्ट खत आहे हे पोच करायचा सुद्धा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून ते जर खत पोच केलं तर एकरी ॲव्हरेज जे आहे आपल्याकडचं ते निश्चितसुद्धा निश्चित वाढल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, ह्या वर्षी आपल्याला गेट केलमधून ऊस आणायचा आहे, परंतु मित्रांनो ह्या वर्षी एवढी मोठी स्पर्धा आहे, आम्ही बाकीच्या भागांमध्ये गेलो, कोणी तीन हजार रुपये जागेवर पैसे द्यायला लागले, कोणी एकतीसशे रुपये बाजार द्यायला लागले. आणि म्हणून लांबचा ऊस आणून एकतीसशे रुपये जर आपल्याला द्यायचे ठरले तर तो ऊस आपल्याला जवळजवळ सदोतीसशे ते अडोतीसशे रुपयाने पडणार आहे. साखरेचे भाव जर केले आपण तर ते छत्तीसशे अठोती अडोतीसशे रुपये. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये सगळं अर्थचित्र शेवटी आपला ऊस असला पाहिजे आणि म्हणून त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि म्हणून संचालक बोर्डानं जेवढा काही निर्णय घ्यायचा आहे ऊसवाढीच्या दृष्टीनं तेवढा निर्णय आम्ही घेण्याचा निश्चय केलेला आहे. आणि या ठिकाणी ह्या अगस्तीच्या मदतीसाठी स्वतः गायकर साहेब तर आजारी हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. ह्याच गेली पाच सहा महिने एवढे अडचणीचे गेले, परंतु आजारी असताना सुद्धा जिथं जिथं पैसे उपलब्ध करायची वेळ आली तिथं तिथं ते स्वतः उभे राहिले. म्हणजे आजारपणाच्या काळात सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं घरी बसून राहिले नाही, सातत्यानं कारखाना चालू राहिला पाहिजे. आणि आमदार साहेबांनी विशेष करून तुम्हाला सांगतो मित्रांनो का जर आपल्याला दोन वर्षापूर्वी चौऱ्याण्णव कोटी जर मिळाले नसते तर अगस्ती हा चालू राहिला नसता. आज अगस्तीला चालवायला सुद्धा आपल्याला जी संधी मिळाली ती मग हे युतीचं सरकार असो, त्याच्यात देवेंद्र फडणवीस असो, ला आपले शहा साहेब असो, दादा असो, शिंदे साहेब असो, यांनी फार मोलाचं काम केलेलं आहे आणि म्हणून हा अगस्ती निदान चालू दिसतोय. पण हे कर्ज काढून कवर चालणार आहे आपण. हे जर कमी करायचं असेल तर त्याला एकच सोल्युशन आहे का ह्या कार्यक्षेत्रामध्ये ऊसाची निर्मिती झाली पाहिजे. आणि म्हणून सर्व अर्थांना जसं आमदार सातत्यानं सहकार्य करतात, येता जाता आपण जर पाहिलं असेल तर तीस वर्षामध्ये आपल्याला एवढ्या अडचणी आल्या या रस्त्याच्या. आज माणूस नुसती गाडी मोकळी बिगर पेट ॲक्सिलेटर मारता जरी गेला न्यूट्रल करून तरी तो चौकात जाईल अशा पद्धतीचा रस्ता झालेला आहे. आणि म्हणून आमदार साहेब आमची एक विनंती आहे, आपण जवळ तेवीस चोवीस कोटीचं काम दिलेलं आहे, ते पूर्णत्वात गेलेलं आहे. याच्यामध्ये काही सेविंग झालेली रक्कम आहे आणि म्हणून झालेली जी सेविंग रक्कम आहे त्याच्यामध्ये आमच्या अंतर्गत रस्ते आणि फार महत्त्वाचे रस्ते ते, आणि म्हणून ते पैसे आम्हाला तुम्ही ते मिळवून द्यावे. दुसरी गोष्ट एक आहे का काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आता कुंभेफळचा जर ऊस काढायचा असला तर तो मार्केट कमिटीच्या रोडनं आम्हाला पुढं जावं लागतं आणि म्हणून तिथं एक छोटा ब्रिज म्हणजे आपण त्याला शिडीवर्क म्हणतो, त्या पद्धतीचं शिडीवर्क करून तो रस्ता घेणं दोन चार किलोमीटर महत्त्वाचा रस्ता आहे. त्याच्यानंतर मला वाटतं चितळवेड्यासारख्या ठिकाणी का पन्नास एकर ऊस उभा आहे, परंतु राजूरचं पाणी येऊन <clears throat> तिथं त्या नाल्यावर जे काही शिडीवर्क होतं ते तुटून गेलेलं आहे. आज तो ऊस कारखाना चालू झाल्यानंतर महिन्यामध्ये आम्हाला काढावा लागणार. त्याच्यासाठी आपल्याला कोणत्याही परिस्थितीत आम्ही तुमच्याकडे निवेदन दिलेलं आहे, त्या ग्रामस्थांनी आम्हाला निवेदन दिलं, त्याची प्रत आपल्याला पाठवलेली आहे. तर तेही असे महत्त्वाचे जे रस्ते आहेत, कारण ऊस काढायला महत्त्वाचा रस्ता जर नसेल तर आड अडचणी फार वाढतात. आणि म्हणून आमची विनंती आहे आपल्याला, तुम्ही जेवढं सहकार्य कराल ते तेवढं कमी जरी असलं परंतु ह्या कारखान्याच्या हिताचं राहणार आहे आणि म्हणून आपलं सातत्यानं सहकार्य ठेवावं. आणि दुसरी एक आता आमच्या यांनी सूचना केलेली आहे डायरेक्टरनी का इजेसमधून आपण वाशेरेपासून रस्ता का अगस्तीला काढलेला आहे आणि इथं खिंडीपासून तर धामणगाव रोडला रस्ता काढलेला आहे. ते जर दोन रस्ते झाले तर मला वाटतं अकोल्यात जी गर्दी होती ती गर्दी निश्चित कमी झाल्याशिवाय राहणार नाही आणि उत्तम प्रकारचं त्या लोकांचं त्या निमित्तानं रस्ते होतील, जमिनीच्या किमती वाढतील तुमचं लौकिक साहेब आहे, कामातून तुमची दिशा उभी राहिलेली. आम्ही जे सांगतो त्याच्यातून निश्चित तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणार आहे, कारखान्याला फायदा होणार आहे, सभासदांना फायदा होणार आहे आणि त्याच्यातून सगळ्यांना माणसांना फायदा होणार आहे. म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो, यापुढं आपण सुद्धा असंच सहकार्य ठेवावं आणि आपण ह्या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.